हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यानिमित्ताने मी साधा स्वयंपाक करणार आहे. तर मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आज मी बनवणार आहे आळूची वडी, वरण भात, बटाट्याची चटणी आणि चपाती. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी आळूची वडी अशी बनवली आहे, बेसन पीठ आणि थोडंसं तांदूळाचं पीठ लावून उपवास सोडण्यासाठी असं थोडंसं खास असं बनवलेले आहे, पाहू शकता. दारासमोरच आळूची पानं आहे, त्यामुळे काही कुठे जायची गरज नाही किंवा विकत आणायची पण गरज पडली नाही. तुम्ही कशा प्रकारे आळूची वडी बनवता कमेंट करून सांगा आणि कशी झाली आहे ते पण सांगा मला. तर इथे मी मूग डाळीचं वरण बनवलेलं आहे आणि भात पण बनवलेला आहे त्यासोबत. असा रेशनिंगच्या तांदळाचा आम्ही भात खातो, छान होतो रेशनिंगच्या तांदळाचा. अजून बटाट्याची चटणी करायची बाकी आहे आणि चपात्या पण करायच्यात आणि आळूच्या वड्या म्हणजे बनवून झाल्यात, कापून पण ठेवल्यात, पण फ्राय करायच्या राहिल्यात. तर माझा ब्लॉग. तर बटाट्याची चटणी बनवायची आहे. आता मी कांदा कापून घेते. पिल्लू झोपलाय तोपर्यंत स्वयंपाक करून घेते, नाहीतर ती उठले ना काय बनवून देत नाही, त्यामुळं मग पटपट उरकते. आज उपवास आहे ना, त्यामुळं मग लवकरच लागलेली. बटाट्याची चटणी बनवायची आहे. आता मी कांदा कापून घेते. पिल्लू झोपलाय तोपर्यंत स्वयंपाक करून घेते, नाहीतर ती उठले ना काय बनवून देत नाही, त्यामुळं मग पटपट उरकते. आज उपवास आहे ना, त्यामुळं मग लवकरच लागलेली. कांदा कापताना खूप रडायला येतं.
तर आत्ता दिवाबत्ती माझी करून झाली आणि आता बाकीच्या स्वयंपाकाला लाग. तर आत्ता सर्व स्वयंपाक झालायच, वड्या परततेत पाहू शकता, चपात्या वगैरे झाल्या, पिल्लूला खाऊ पिऊ घातलं, खेळती आत्ता ती. आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा. केल्यानंतर अशा झाल्यात. मी काही म्हणजे तेलात तळून नाही घेतल्या, फक्त तव्यावरती शालो फ्राय करून घेतल्यात, पाहू शकता. तर सर्व काही स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि देवीला नैवेद्य ठेवला. प्रकारे आज साधं जेवण असं बनवलेलं आहे. आळूची वडी, बटाट्याची चटणी, वरण भात आणि चपाती. जेवण वगैरे तर बनवून झालं, सर्व काही झालं. उपवास सोडायचं बाकी आहे, देवाला नैवेद्य पण दाखवलं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.